हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आज मी उशिरा उठलेले आहे, रविवार आहे त्याच्यामुळे आज सुट्टी आहे परीला, मला नाही आहे पण परीला सुट्टी आहे. पण दिवसातले जे आठवड्यातले पाच सहा दिवस असतात ते मी लवकर उठते पाच वाजता, त्याच्यामुळं मग आज जरा कंटाळा आला, म्हटलं आज सुट्टी, आज थोडंसं उशिरा उठूया. तर उशीर झाला मला उठायला. आणि आता रविवारचं तुम्हाला सगळं रूटीन दिसणार आहे. आणि भरपूर जणींना असं वाटतं की रविवारची सुट्टी असली की काही कामं नसतात घरामध्ये किंवा थोडीच कामं असतात, पण असं काही नाही आहे. रविवारच्या दिवशी तर खूप सारी कामं असतात घरामध्ये, कारण डबल काम पडतं सुट्टीच्या दिवशी, खाणं पिणं हे सगळं डबल पडतं, त्याच्यामुळे भरपूर सारी कामं असतात. तर आता तर आता आज मी पावभाजी बनवणार आहे. तर आता आज मी पावभाजी बनवणार आहे आणि पावभाजी आज का बनवणार आहे तर आज रविवार पण आहे, सुट्टी पण आहे. <clears throat> परीचं स्कूल असले की अशा काही गोष्टी करायला जमत नाही, त्याच्यामुळे म्हटलं की चला आज बनवूया आपण. आणि छान वाटतं सुट्टीच्या दिवशी असं वेगळं काही खायला. तर चला पावभाजीची रेसिपी आपण पाहूया. आणि तर आता सकाळीच पाव वगैरे आणलेले आहेत. मी जास्त पाव खात नाही, म्हणजे खातच नाही खरं सांगायचं म्हणजे, पण पावभाजी म्हटलं की ते चपातीबरोबर पावभाजी नाही आवडत मला आणि चांगलं पण नाही लागत ते, जिभेचे चोचले म्हणून पाव आणले. त्यातले परीने चहाबरोबर खाऊन टाकले. तर आता अजून थोडेसे आणावं लागतील, एखादी लादी आणावं लागेल. तर आता ही व्यवस्थित छान मी असं बांधून ठेवते. तर रात्रीचं थोडंसं राईस उरला होता, चपाती थोडीशी होती, राईस काही थोडासाच आहे, तो परीला देता येईल. चहा वगैरे आमचा झाला आहे, पण पुन्हा एकदा चहा प्यायची इच्छा झालेली आहे, कारण आहे ना मला चहा खूप आवडतो. चहा असं सोडायचा आहे मला, पण चहा सुटतच नाही. पण दूधच तापवलेलं नाही आहे, दूध आता घ्यावं लागेल, पातेल्यात सोडावं लागेल, तिथून पुढे चहा, तिथून पुढे सगळं. दूध ठेवते पहिलं तापायला, कारण दूध तापलं ना कसं साई पण भरपूर येते. दिवसाचं जर तापून ठेवलं ना तर रात्रभर दिवसभर चांगली साई येते, त्याच्यामुळे मग मी दूध तापून ठेवत असते. रात्री कुठे गेली आणि आम्ही गोकुळचं दूध वापरतो, मला दुसरं दूध नाही आवडत आहे, कारण ते ना काय काय माहीत टेस्टच नाही लागत आहे, जास्त घट्ट नसतं, पातळ असतं ते दूध. आणि मला कसं ना चहा प्यायचा थोडाच प्यायचा पण चांगला प्यायचा असं आहे माझं, जास्त नाही आवडत मला असलं उगाचच ते पाण्यासारखा चहा करायचा आणि मग तो प्यायचा चार चार वेळा पाण्यासारखा चहा करून, एकदाच प्या चांगला प्या असं आहे माझं. ह्यात थोडंसं पाणी घालूया, कारण साई वायाला घालवायची नाही. मला काय वाटतंय ना, भरपूर जणी असं करत असतात, साई किंवा जी ह्यामध्ये मलई असते ना ती वायाला जाऊ नये असे भरपूर जणी करत असते. मी तर करते बाबा. पाणी पिते थोडं, कारण पाणी पिल्याशिवाय जमतच नाही. पाणी मध्ये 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 प्यायला पाहिजे. आपली स्किन पण चांगली राहते, आपलं शरीर पण हायड्रेट राहतं, चांगलं राहतं. त्यासाठी पाणी असं अधूनमधून सारखं पिलं पाहिजे. आणि मी तुम्हाला ना, तुम्हाला जर पाणी जास्त पिऊ वाटत नसेल ना, त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. जर तुम्हाला पाणी जास्त पिऊ वाटत नसेल ना, तर साखरेचे ना दोन तीन थेंब तुमच्या जिभेवर ठेवायचे थोडा वेळ, एक दोन सेकंदासाठी, आणि त्याच्यानंतर पहा तुम्हाला आपोआप तहान लागते. थोडंसं गोड खायचं पाणी पिण्या अगोदर, बरोबर पाणी पितो आपण. मग मी तसंच करते, दोन तीनच फक्त साखरेचे कण खाते बरं का, नाही तर तुम्ही म्हणता जास्त खाते का काय, नाही खात मी. थोडंसं दुधामध्ये पाणी पण टाकते. फिल्टर चालू केलाय, फिल्टरमध्ये पाणीच नव्हतं. यांच्या पंचापैकी हे टोपलं रात्री घासून ठेवलंय मी, खराब झालं होतं कारण फ्रीजवर ठेवायचे, मी जास्त वापरत नव्हते ह्याला. दोन आणि तीन चपात्या करायच्या किंवा चार पाच करायच्या म्हटलं की मग नको वाटतं टोपलं घ्यायला, एवढं छान टोपलं खराब करायला. मला वस्तू जपून ठेवायला आवडतं. भरपूर दिवस झाले हे टोपलं घेतलेले, छान आहे ना. कसं वाटलं तुम्हाला हे टोपलं?
मला तर खूप आवडलं हे. माझ्या मम्मीला पण हे टोपलं खूप आवडतं, तिच्यासाठी एक घ्यायचं आहे. पण कधी डीमार्टला जाते काय माहिती. डीमार्टला जाणं खूप खूप कमी केलं आहे मी, कारण आहे ना डीमार्टला गेले की खर्च पण भरपूर होतो आणि वस्तू पण जास्त येतात. आपण काय करतो, दिसलं की उचल, दिसलं की उचल, दिसलं की टाक. नवीन वस्तू दिसली की हां ही माझ्याकडे नाही आहे, मग ही घेतलीच पाहिजे, भले तिची गरज नसली, फक्त शोसाठी आपण घेऊन येतो. आणि माझ्याकडे तर ना भरपूर गोष्टी अशा झाल्यात की मी आवड म्हणून घेऊन आलेले आहे. आणि खरं सांगू, मला किचनमध्ये अशा गोष्टी ठेवायला आवडतात, छान छान गोष्टी, छान वाटतं किचनमध्ये, म्हणून मग मी घेऊन येते अशा गोष्टी. चहा ठेवते मी आता थोडासा. नको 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 नको, कॅन्सल. तर आता मी पावभाजीसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मी काढून घेते वरती इथं आणि त्यानंतर त्या साफ करते आणि कुकरमध्ये त्या भाज्या मी शिजायला टाकणार आहे. तर काय काय घेते मी पावभाजीसाठी हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. दोन बस होतील का? बस झाले दोन टोमॅटो. आज खरं तर मला भरून कारलं करायचं होतं, कारण भरून कारलं मला फार आवडतं, छान लागतं कारलं भरून केल्यानंतर. तर कारल्याची रेसिपी पण माझ्या चॅनलवरती नक्की अपलोड होईल. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला वेगवेगळे कंटेंट मिळत जातील, कारण मी एकच कंटेंट नाही ठेवत, वेगवेगळे कंटेंट ठेवते, जेणेकरून कसं असतं एकच कंटेंट ठेवला ना की बोर होतात पाहायला पण, त्यामुळे मी असं वेगवेगळे कंटेंट ठेवत असते.
एक शिमला मिरची ठेवते कारण फ्राईड राईस वगैरे केला तर त्याच्यात टाकायला नाही करत शक्यतो, म्हणून सगळ्यात घेते. गोसावळी पण आणली होती मी परवा दिवशी, गोसावळ्यांची भजी केली, पण मी त्याचा व्हिडिओ शूट करायचाच विसरून गेले. पटकन बनवली होती, उशीर झाला होता त्याच्यामुळे. आत्ता दूध गेलं होतं उतरून, पटकन गॅस बंद केला. मी जर इकडे लक्ष असतं ना सगळं दूध उतू गेलं असतं, सगळा गॅस खराब, किचन खराब, सगळं खराब झालं असतं. मला ना सगळं असं साफसफाई केली नंतर दूध उतू गेलं ना असं राग येतो ना, ते डबल काम पडतं. बरं झालं समोरच होते. बारीक गॅसवर दूध ठेवायला लागणार आहे. व्यवस्थित छान तापलं ना तर दुधाचा वास पण येत नाही आणि साई पण छान येते. तर आता इथं फ्लावरचा गड्डा पण घेतला मी. काहीतरी राहिलंय माझ्या लक्षातच येई नाही. काय आ ऐका येत नाही. बस परीचं चालेल टपात बसू का, आंघोळ करते ना ती, तर तिला म्हणलं बस, कारण पाच सहा दिवस पण मुलांना शाळेसाठी लवकर उठावं लागतं, त्याच्यामुळे म्हटलं बस जाऊ दे एक दिवस चालतं रिलॅक्समध्ये. तर आता मी पावभाजीसाठी इथं तुम्हाला दिसत असेल शिमला मिरची घेतली आहे, दोन शिमला मिरची पाच घेतल्यास, कारण जेवढी शिमला मिरची जास्त टाकल ना तेवढी टेस्ट छान लागते. दोन बटाटे घेतले, एक छोटा आणि एक मोठा घेतला आहे, एक बीट घेतलं आहे, चार कांदे घेतले, दोन टोमॅटो आणि फ्लावरचा गड्डा घेतला आहे. तर ह्यामधलं मी किती काय काय घेते हे मी तुम्हाला पुढे दाखवेनच. तर आता हे सगळं व्यवस्थित मी म्हणजे चिरून वगैरे घेते. चला तर मग. तर आता पावभाजीसाठी इथं मी शिमला मिरची, टोमॅटो, बटाटा, फ्लावर आणि एक बीट घेतलं आहे छोटंसं आणि इथं कांदा चिरून घेतला आहे मी. तर आता हे सगळं कुकरमध्ये टाकणार आहे मी धुवून शिजण्यासाठी. बीट नाही टाकणार आहे, बीट नंतर वरून खिसून किंवा मग मिक्सरमध्ये बारीक करून टाकणार आहे. का कांद्याची प्युरी पण करणार आहे पावभाजीसाठी. तर आता हे आपण धुवून स्वच्छ शिजण्यासाठी टाकूया. तर पावभाजी बनवण्यासाठी इथं मी वाटाणा किंवा काकडीचा वापर करत नाही. काकडीमुळे ना पावभाजीला काय होतं, काकडीचं जे पाणी असतं ते एक साईडला जातं आणि काकडी एक साईडला राहते, ते पानकट होते पावभाजी. तसंच वाटाण्याचं पण असतं. हिरवा वाटाणासुद्धा मी वापरत नाही, असेल तर वापरते, नसेल तर नाही वापरत. म्हणजे नाही शक्यतो मी वापरतच नाही, कारण आहे ना नाही ती एवढं टेस्टी पण लागत नाही आणि पावभाजी निव्वळ पाण्यासारखी होते, त्यामुळे मी स्किप करते. तर एवढंच वापरते मी. हे आता मी शिजण्यासाठी टाकून घेते. टोमॅटोची प्युरी मी करत नाही, मी टोमॅटो डिरेक्टली भाजीमध्येच असं शिजायला घालते, कारण आहे ना खूप छान त्याचा गाळ होतो आणि भाजीला टेस्ट पण खूप छान येते. तर आता ह्या सगळ्या भाज्या मी धुवून घेते, ह्यामध्ये पाणी टाकते आणि कुकर गॅसवरती ठेवते. आता ह्या कांद्याची प्युरी करून घेते मी. तर पावभाजीसाठी छान अशी कांद्याची प्युरी करून घेतली आहे मी आणि ती आता एका कढईमध्ये मी काढून ठेवते आणि त्यानंतर हे बीट पण मिक्सरमध्ये फिरवून घेते. तर इथं बीट पण मी एकदम बारीक अशी प्युरी करून घेतलेली आहे. आणि आता ना भाजीच्या मी जवळजवळ आहे ना चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे, कारण आपल्याला एकदम गाळ भाजी शिजवून घ्यायची आहे. तर चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. तर आता पावभाजीची भाजी मी शिजायला घातली आहे. आता मी मशीनमध्ये कपडे टाकते धुवायला, कारण दुपार झाली, आज खूप उशिरा उठले, लेटनी उठले, त्याच्यामुळे मग आता मशीनमध्ये मी कपडे धुवायला टाकते आणि भरपूर ऊन झाले आता, कारण उशिरा उठल्यामुळं खूपच उशीर झाला. सगळं उशिरा उठले की लय अवघड होतं. आता असं मोबाईल पकडणं खाली, उशिरा उठलं की सगळंच उशिरा, त्याच्यामुळे खूप उशीर होतो. तर आता कपडे धुवायला टाकते आणि भाजी शिजेपर्यंत झाडू वगैरे मारून घेते.
पावभाजीची भाजी शिजलेली आहे आणि कुकर पण थंड झालेला आहे. जोपर्यंत मी जप करून घेत नाही तोपर्यंत हे सगळं झालेलं आहे. आणि आता मी हे कुकर खोलते. पावभाजी बनवण्यासाठी तुम्ही पाहू शकता हे सगळी भाजी छान शिजलेली आहे. आता ही भाजी सगळी मी स्मॅश करून घेते आणि इथं कांद्याची प्युरी करून ठेवलेली पण आता मी फ्राय करायला ठेवते. तर आता सगळी भाजी जी शिजलेली आहे ना ती सगळी आता मी कढईमध्ये काढून घेते, कारण आपल्याला स्मॅश करायची आहे. जर असंच आपण कुकरमध्ये स्मॅश केलं ना तर खूप अशी पाण्यासारखी भाजी होते. जसं पाणी लागेल तसं आपण हे पाणी ॲड करणारच आहोत, पण साईडला घेऊन अशी भाजी स्मॅश करून घेते मी. तर आता भाजी ही स्मॅश करून घेण्याच्या अगोदर तोपर्यंत मी ही कांद्याची प्युरी फ्राय करायला ठेवते. त्यामध्ये अजून तेल टाकायचं आहे, तोपर्यंत ही स्मॅश करून घेते मी. छान एकजीव करून घ्यायचं. जर तुमच्याकडे पावभाजीचं जे स्मॅशर असेल ना तर खूप छान होते. माझ्याकडे नाही आहे, घ्यायचं आहे मला लवकरच. पण कसं आहे ना, काही गोष्टी घ्यायच्या म्हटलं की खूप सारा पैसा लागतो. आणि जर तुम्ही मला असंच सपोर्ट केला, तुम्ही मला साथ दिली, माझे व्हिडिओ छान छान व्हायरल केले तर आपण खूप साऱ्या गोष्टी करू शकतो. एक लेडीज खूप साऱ्या प्रमाणामध्ये पुढे जाऊ शकते जर तुम्ही सगळे मदत वगैरे केली मला तर. मदत म्हणजे फक्त माझे व्हिडिओ व्हायरल वगैरे केले किंवा रोज माझे व्हिडिओ बघितले, खूप जणींपर्यंत माझे व्हिडिओ पोचवले तर आपण खूप साऱ्या गोष्टी करू शकतो. तर छान हे असं स्मॅश करून घ्यायचं. तर आता त्यामध्ये मी तेल टाकून घेते. तर पावभाजीसाठी जवळजवळ मी तीन चमचे तेल वापरलेलं आहे, कारण पावभाजीला थोडंसं तेल जास्त लागतं आणि छान लागते पावभाजी. तीन चमचे तेल टाकले मी आणि कांद्याची प्युरी छानपैकी आता त्यामध्ये मी फ्राय करून घेते. तर आता ह्या कांद्याच्या प्युरीमध्ये मी एकदम थोड्याशा क्वांटिटीमध्ये ही आलं लसूण पेस्ट पण घालणार आहे. रेडीमेड आलं लसूण पेस्ट आहे, तुम्ही घरगुती बनवलेली घातली तर अतिउत्तम, टेस्ट पण छान येते. पण माझ्याकडे थोडी शिल्लक होती म्हणून मग मी हीच वापरलेली आहे. आणि बाहेर खूप गाड्यांचा आवाज येत असेल, कारण आहे ना आमच्या इकडे कॉन्ट्रॅक्टची कामं भरपूर सारी चाललेली आहेत, त्याच्यामुळे ना खूप सारा आवाज येतो. मला व्हिडिओ करायला कधी कधी खूप इरिटेड होतं, कधी कधी खूप आवाज येतो, कधी कधी गार्डनमध्ये पण काही कार्यक्रम असतात त्यावेळेससुद्धा मला आहे ना सॉन्ग वगैरे चालू असले की काही व्हिडिओ बनवता येत नाहीत. आणि इथं जवळ मंदिर असल्यामुळे त्यांचासुद्धा खूप सारा असा भजनाचा वगैरे आवाज पण येत असतो. पण चालतं एवढं तेवढं. तर आता हा कांदा छान मी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे.
तर आता हा सवाईचा मसाला मी घेतलेला आहे. सत्तर वर्षाची परंपरा आहे, कारण हा मसाला ना मला खूप आवडतो. खूप छान आणि टेस्टी पावभाजी होते. सवाईचे सगळे मसाले छान आहेत आणि एक बाबा जाधव मसाला पण आहे, त्यांचे पण मसाले आहेत, ते पण मसाले ना मला फार आवडतात, कारण खूप छान टेस्ट आहे त्या मसाल्यांना, का काय माहिती खूप छान आहे. तर हा पावभाजी मसाला मी घेतलेला आहे आणि खूप छान आहे ह्याची टेस्ट वगैरे. तर आज हाच वापरणार आहे मी पावभाजी मसाल्यासाठी. तर हा असा मसाला. तर आता कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे, त्यामध्ये आता मी थोडीशी हळद टाकणार आहे पाव चमचा आणि हे छान पुन्हा असं आपण फ्राय करून घ्यायचं. आणि हळद टाकल्यानंतर ह्याच्यामध्येच मी लाल तिखट म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकणार आहे थोडीशी, पाव चमचा टाकलेली आहे. आणि त्यामध्ये थोडंसं पाव चमचा जिरं टाकलेलं आहे, हे एकत्र करायचं परत. आणि त्यामध्येच हा पावभाजी मसाला पण मी त्यामध्ये ॲड करणार आहे. तर हे पावभाजी मसाल्याचं पूर्ण पॅकेट मी ह्यामध्ये आता टाकणार आहे. दुसरा कोणताही मसाला मी वापरणार नाही आहे, कारण ह्याची टेस्ट ना जबरदस्त येते, खूप छान लागतात. तुम्ही नॉनव्हेज व्हेज कोणतंही बनवताना तेव्हा सवाईचे किंवा बाबा जाधवचे मसाले नक्की वापरा, खरंच खूप छान टेस्ट आहे. हे छान आता एक जीव करून घेते मी. लगेच पाहू शकताय तुम्ही किती छान दिसतंय हे. सुटलं की नाही तुमच्या तोंडाला पाणी? मला तर खूप भूक लागली आहे, कारण आता दुपार झाली आहे, आज खूप लेट झालं होतं उठायला. तर आता हे छानपैकी असं फ्राय केलं आहे मी आणि ह्याच्यामध्येच आता आपण डिरेक्टली लगेच पावभाजी टाकून घेणार आहोत. जे आपण सगळ्या भाज्या उकडून घेतलेल्या आहेत त्या टाकणार आहोत. तर थोडंसं ना ह्याला तेल सुटू देते आणि तेल सुटल्यानंतर आपण त्यामध्ये भाजी ॲड करू. तर तुम्ही पाहू शकताय मसाल्याला तेल सुटलंय छान. आणि आता ह्याच्यामध्येच मी पावभाजी सगळी टाकून घेणार आहे, म्हणजे भाजी जी उकडून घेतली ती सगळी. तर आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊ. स्मेल काय जबरदस्त येतोय. जगभरातले मसाले घालण्याची काहीही आवश्यकता नाही आहे, फक्त पावभाजी मसाला टाकला ना तरीसुद्धा भाजी खूप छान होते. मी अजिबात घरचा मसालासुद्धा मी वापरत नाही पावभाजीला, कारण ह्याच मसाल्यामुळं ना खूप छान भाजी होते. तर तुम्ही पाहू शकताय कलर किती छान आलेला आहे भाजीला. तर हे असा मसाला एकत्र केल्यानंतर ह्याच्यामध्येच मी आता तर आता ह्या पावभाजीमध्येच डिरेक्टली लगेच हे बीट मी बारीक करून घेतलेलं आहे, कारण की ना आपली लहान मुलं जी आहेत ना ती बीट अजिबात खात नाहीत आणि ते खात नाहीत, त्याच्यामुळे आपण काय असं जुगाड करायचं, बीटचं ज्यूस वगैरे करायचा किंवा असं बारीक बीट करून तुम्ही पावभाजीमध्ये वापरू शकता, म्हणजे मुलंसुद्धा खातात. तर आता हे बीट पण मी भाजीमध्ये एकत्र करते. आता तुम्ही बघा ह्याला कलर किती छान येतोय. तुम्ही असं नक्की बीट आहे ना पावभाजीमध्ये मिक्स करा, खरंच कलर पण छान येतो आणि भाजी पण खूप छान लागते, टेस्टी लागते. जेवढं आपण बाहेर खातो ना त्याच्यापेक्षासुद्धा भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. तर आता हे पुन्हा आहे ना मी असं छान पळीच्या साहाय्याने पाणी टाकण्याच्या अगोदर असं स्मॅश करून घेणार आहे. आता किती छान कलर आला आहे पावभाजीला. आता ह्याच्यामध्ये आपण जे भाज्यांचं पाणी उकळून घेतलं होतं ना तेच ह्याच्यामध्ये लागेल तेवढं आपण ॲड करणार आहे. लागेल तसं आपण ॲड करूया, कारण हे गरम पाणी आहे आणि भाज्या शिजलेलं पाणी आहे, चांगलं आहे म्हणून हेच वापरते मी. कसलं भारी दिसतंय यार, तोंडाला पाणी सुटले. मुलं ना भाज्या खात नाहीत, शिमला मिरची वगैरे फ्लावर हे अशा प्रकार आवडत नाही, त्याच्यामुळे ना आपण असं पावभाजी वगैरे करून दिलं ना ते आवडीने पण खातात आणि सगळ्या भाज्या पोटात जातात, बीट वगैरे सगळं जातं. त्यामुळे मी असंच करते. अजून पाण्याची आवश्यकता आहे. जवळजवळ मी पाऊण ग्लास पाणी ह्यामध्ये टाकलेलं आहे. काय भारी कलर आलाय. तर अशी आता एक उकळी काढते, ह्याला झाकण ठेवणार आहे मी आणि मीठ टाकायचं राहिलेलं आहे, थांबा जरा. तर आता अर्धा चमचा मी ह्यामध्ये मीठ टाकून घेते. जास्त मीठ टाकायचं नाही कारण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, जो आपण सवाई मसाला वापरला ना तर त्यामध्ये सुद्धा. तर आता अर्धा चमचा मीठ टाकून हे झाकून ठेवणार आहे, जोपर्यंत ह्याला छानशी अशी उकळी येत नाही ना तोपर्यंत. गॅस आता स्लो करते. तर आता उकळी छान फुटली आहे, आपण आता झाकण पण काढून घेऊ. पाहू शकताय काय तरी आली आहे, कसलं भारी दिसते, उकळी पण छान आली. तर आता आपण आहे ना त्यामध्ये अमूल बटर खिसणार आहोत. कोणी कोणी प्लेटमध्ये वरून घेतं, पण मी आज खिसून टाकणार आहे. खूप छान दिसतं टाकल्यानंतर बी. तर असं लागेल तेवढं बटर आपण भाजीमध्ये खिसून घेऊया. मला बटर खूप आवडतं आणि आमच्या परीलासुद्धा बटर लय आवडतं. तर आता भाजीमध्ये बटर छान खिसून झाले आणि वरून आता कोथिंबीर पण मी पेरून घेणार आहे. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर टाका नसेल तर नका टाकू, पण गार्निशिंगला खरंच खूप भारी दिसते. तर ही अशी आपली पावभाजी रेडी आहे. आणि आता पाव पण मी एकीकडे आता तव्यामध्ये भाजून घेणार आहे तूप टाकून, कारण खूप छान लागतात.
तर आता तव्यामध्ये बटर टाकून घेणार आहे पूर्ण. याच्यामध्येच आता हे पाव वगैरे सगळे टाकून घेणार आहे. तर हे असे कडक पाव मी तव्यामध्ये आता सगळे भाजून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला पूर्ण प्लेट सजवल्यानंतर दाखवते. तर तुम्ही पाहू शकताय भाजी किती छान दिसते. आता आपण प्लेटमध्ये ही भाजी सर्व करूया. कसला भारी कलर आलाय आणि किती छान टेक्स्चर आलंय भाजीला, एकच नंबर.
केला.
तर आपली पावभाजी रेडी आहे आणि किती छान दिसते तुम्ही पाहू शकताय भाजीचा कलर, टेक्स्चर आणि इथे पाव पण भाजलेले आहेत. चला आता आम्ही जेवण करून घेतो, तुम्ही पण या जेवायला. आणि हो, पावभाजीची रेसिपी कशी वाटली हे पण मला नक्की सांगा. जर तुम्हाला ही पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या घरी नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि दिवसभराचं काय रुटीन असेल ते तुम्हाला दिसेल. तर आता पावभाजी वगैरे खाऊन झाली. आता त्याच्यानंतर कपडे जी धुतलेले आहेत मशीनमध्ये ती मला सुकायला घालायच्यात आणि भरपूर सारं काम पडलं आहे. तुम्हाला किचनवरती पण पसारा दाखवते पावभाजीचा. सगळं किचन फुल भरलं आहे पावभाजीच्या पसाऱ्याने, कारण मी आहे ना आज काय आवरलंच नाही आहे. कारण मी स्वयंपाक करता करता सगळं किचन आवरत असते, पण आज सगळं तसंच ठेवलं आहे. रविवार म्हटलं की थोडंसं निवांतच जातो, निवांत दिवसभर काम करत राहते, त्याच्यामुळे दिवसभर काम जातं मला असं वाटते. पहिली तर कपडे सुकायला घालते, म्हणजे कपडे सुकतील आणि त्याच्यानंतर आपण किचन साफ करून घेऊया. तर आज खूप उशीर झाला होता सगळ्याच कामांना, तर मध्ये मध्ये पावभाजी करता करता मी बाकीची कामं आवरत होते, तरी पण भांडी वगैरे सगळी तशीच राहिली होती जेवण झाल्यानंतर. मग म्हटलं कपडे धुवून झालेले आहेत मशीनमध्ये, तर ती कपडे पण आपण सुकायला टाकूया. तर ह्या खिडकीमधून दुपारच्या वेळेला म्हणजे दुपारपर्यंत छान ऊन येतं, तोपर्यंत सुकून निघतात आणि मशीनमध्ये ऑलरेडी सुकलेले असतात, त्याच्यामुळे पटकन लगेच तासाभरामध्ये छान सुकतात कपडे. तर इकडेच मी कपडे सुकायला घालते आणि त्याच्यापुढे जी काही कामं आहेत, आता भांडी वगैरे घासणं, किचन क्लीन करणं किंवा फरशी वगैरे पुसायची आहे मला, तर ही सगळी कामं आता मी करून घेते. आता जास्त व्हिडिओ मोठा होतो आहे, त्याच्यामुळे मी आज व्हिडिओ इथंच थांबवते. तर कसं वाटलं मैत्रिणींनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि कॉमेंट देखील करा. सबस्क् सबस्क्राईब करायला अजिबातसुद्धा विसरू नका आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.